हो मी आवरतो भरकन मग. हो भरकन किती वाजता सांगली माती 11ची आहे ना? होते मग आपलं जाणं. जाऊ दे चला मग तुम्ही लवकर या मग, मा काय होईलच आहे. मी बाता कुलूप लावतो आणि ते दाय भिजू घातली ते नेतो मग रत्नाच्या घरी, आपस ते करतील काही. हा जाऊ मग आपण, या मग तुम्ही. मी म्हणतो जाताच काय आता मग जा सान अजून हे सानके दाया. हा फक्त 11ची माती आहे म्हणता, इतक्या कोण फोन केला ते ना आता आपल्याला राती करायला काय झालता? हा सुधीरली तुम्ही म्हणा लागत होता की काय राती कोणी फोन केला, बुडी रातीच तर गेली. राती फोन करायला काय लागलं असतं का त्याले? माणूस कोण वा कोण लवकर उठते लवकर आवरते. हा आता 8 वाजता फोन करून राहिला, 11ची माती आहे, गाव जवळच आहे जसं निरा. म्हणलं कोण नाही तुम्ही सुधीरले? नाही बाई कोणाची माती हो माय देव का बाई? ओ my Ratna वहिनी, मी येतच होती तुमच्या अंग, मला गावाला जायला लागते. आणि मी ऐकलंच ना म्हणून नुसतं आली. कोणाची माती कोण मेलं बाई? नाही माई चुलत सासू लागते ते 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 मेली राती मेली म्हणतात. तर आता 11 वाजता माती आहे तर आम्हाला जायला लागते जसं. असं का? ओ my आले या लागते काय? नाही तुम्हाला नाही या लागत, याला काही जवळचं नाही. वाड्यातली आहे चुलत सासू लागते. जशी सांगायचं बार होती मस्त होती, मला तर लय जीव लावे. तर राती मेली म्हणतात हो. आता मग आम्ही जातो मातीवर. बरं बरं जा ना माय बाई. मग भाऊ कुठे गेला काय माहित बाई, येतो येतो म्हणतात, गेले कुठे काय माहित कुठे गेले. सांगा आता 11 वाजताची माती आहे म्हणतात, 8 वाजताच वाजले. हा राती फोन केला नाही मग पुतण्यानं, मग पुतचं काम नव्हतं का? का जेठानीचं की ते फोन करायले? हा की तसे तर भल्ले फोन करतात, तशी नाही करत. हे पा जाऊ दे, माया दाय भिजू घातली होती माया मुगाची. हा म्हटलं मुगाची मोकळी बेसनच करतो आज दे पा, तर ते दाय घेऊन जा आता आम्हाला किती वाजता किती नाही. हा आणि तुमच्या घरीच कर जा. बरं नेतो मी एका बरी, मग संध्याकाळी राय सांग सांग. हा राहत घेत नाही मी. माती झाली बुडीची की मी येतो, मी नाही राहत तिच्या घरी, मी काय राहू. बरं बरं नाही मी म्हटलं जसं मग आता तुला सोस लागते म्हणता, आता म्हटलं काही सावट्या केवट्याला जसं तर दसवं तेरव्यावर जावं लागेल म्हणाले. बापा वहिनी मी जातो मातीवर, त्याचा रंग पाहतो. माझ्या जेठानी जर साजरी राहिली मा संग मुली तर मग मी पाहीन राहीन, फोन करीन मग भाऊच्या फोनवर, मा पुतण्याच्या फोनवर, आणि नाही तर मग मी माती करतो आणि चालली येतो. आपच जायला आणि तेरवी लेण्याला आणि त्याला हा माणूस जात जाईन त्यातून. स्पष्ट सांगतो मी. काय आता त्याच्या कशी राहू, चुलत आहेत ते माले. हा हे सख्खी घर सोडून तिच्या घरी कशी राहू, आणि हिच्या घरी मी राहत नाही आगाव तोंडाच्या घरी. त्याच्यापेक्षा मी चालली येईन बाई संध्याकाळी घरी. आता तुम्हीच सांगा, ते चुलत लय साजरे आहेत ते तर मला येऊच देते. त्या माझ्या चुलत नंदा गिंदा आहेत त्या पुरी गिरी अव अशा मला जीव लावताय म्हणतीनच त्या वहिनी राहा तुम्ही. पण सांगा आता हिचं आपलं घरचं सोडून तिच्या घरी राहणं साजरा घेईन का? त्याच्यापेक्षा मी तर ती नाही राहणार अ ती नाही राहणार, चालली मी म्हणेन बाई मी काही राहत नाही मी, आहे की नाही? हिच्या जोड राहून काय करू त्या मरणात ती टांग फालतूची शिल्लक बोलली गेली आपल्याला नाही होत सैन, त्याच्यापेक्षा चाललं येईन राहते घरी. संध्याकाळच्या बघितलं म्हणा 2 पोळ्या शिल्लक टाकजो म्हणा. हा आता किती वाजता तर किती नाही तर तो आले आम्हाला. बरं त्याच काय घर आहे, हा करून ठेवते ते. अ माय मी हे सांगेल ती की आज शू येते. ओ my बाई सांगू आज का काय नाही काय सहज येते का म्हणजे काय अचानक कशी? रात्रीच फोन आलता तिचा, म्हणजे तिच्या बाबानं फोन केला तर मग म्हणे बाबा मला या वाटून राहिलं भेटी, म्हणे ये ना बाई मग ये सकाळी कंपनच आहे नाहीतरी पाणी <laughs> काही वावरात चालत नाही. तर मग पावसेन तर ती, तर मग पाहुणे म्हणलं मग चाल सकाळी भेटी म्हणून येऊन राहिली. अशी केली म्हणून आणि येते आणि संध्याकाळी चालली जाते, राहत नाही.
पाय व माय सांग, आजच बुडीनं मराव का सांग बाई. आता म्हणजे शिटूची भेटाय नाही हो मग थांब ना म्हणा मग रातभर. हा मला काय हो, आली तर मी तर 2 वाजे लोक येतो, नाही तर 5 वाजता. आता माती केदाय होते काय होते, एक तर घर काम आहे, लय घाई करणं साजरं लागत नाही. काय हो माय, आता पोरीची भेट होत नाही गो माय. हो ना, पण आता काय सांगा बाई, आता ते म्हणे बाई सकाळून येतो संध्याकाळी आम्ही चाललो राहत नाही आणि भेटीपुरतं येतो म्हणे, आता आठवण आली तर असं म्हणे ते. आता अजून तर नाही, सकाळून येतो सकाळून येतो चालू होतं, सकाळून येतो मला निघतो म्हणे पाण्या पावसाळ्याचं अशी म्हणे. म्हणून मी आलती सांगेल की आज माझा स्वयंपाक करू नका तिकडे जा. मग मी आता हेच करून राहिले, बासुंदीच करून राहिले. म्हटलं आता पाहुणे आहे जेवायला समजा, तर म्हणलं आपण पाहुणचार करून ठेवा, राहिले तर राहतील नाही तर मग जेवले की आपलं निसकाय जसं. हो करून ठेव मग काय तर पाहुण्याचं काय म्हणीन चला चला चला, आणि राहिले तर ठेव रात पोरीले. हा आई येऊनच राहिले तर सुट्टी नशीन माय पाहुण्याले, आणि कायचा राहिनो माय सुट्टी नशीन तर. आज तर बराच येऊन राहिला बाई, आज काय सुट्टी नाही का? काही सुट्टी तर नाही वाटते आज. नाही सुट्टी नाही पण त्या पाहुण्याच्या काय सुट्ट्या होत्या बाई बाकी, आणि मग तिला सुट्टी भेटणार होती असं ते सांगे बाई ते, तर म्हणून मग ते काल फोन केला देणं असंच बोलता बोलता येतो येऊनच राहिली ती बाबा आणि येतच होती. मग ते तुम्हाला तर माहित आहे पोरीने येतो म्हणल्यावर ते घ्यायला जायचे होते तिले. <laughs> पण तो पाहुणाच होता, तर पाहुणा म्हणे मग आम्ही सकाळून येतो आणि संध्याकाळी येतो म्हणे भेट घेऊन, म्हणून ते येऊन राहिले. राहतात काय जेव माय, राहतात का ते पाहुणे? बरं तू स्वयंपाक करून ठेव मग काय तर. ह पाहुणे खरं नाही बाई, तर पाहुणे काही राहणार नाही, घेऊन जातील पोरीला तसं. मग ते म्हणतील रात्रीच फोन केलता तो मायरे का माहित ना मी येऊन राहिलो, कोण नाही स्वयंपाक करून ठेवला. जवाई जवाई माणसाचं काम आहे, करून ठेव तू. राहिले तर राहत ना मग काय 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 आपल्या घरी संध्याकाळी भाकर भाजी नाही. हा आता साजरा पावर करून ठेव, मस्त जेवतात दुपारी, राहिले तर राहिले नाही तर गेले तर गेले. हा येतोच मी, मी नाही थांबत मग आज शिटूची भेट आहे माय. <laughs> हो मी तर करून ठेवतो, येतो नाही तर सुमीच्या घरी. नाही तर आजच दिन सुमी चाट. सुमी सांगा ना पाहुणे येतात म्हणून ये म्हणून. योगिताच्या तर भांडबाई भल्ले जीवार येतात निरा, तिच्या हाताचे नस तुटतात, भांडा तर घासतच नाही. मी ती घासू बाय बाई. सुमीले सांगून येतो की आज म्हणून, नाही तर सुमी बातच देते खाळा, अमकत झालं अमकत झालं टमकत झालं, 17 कामं तर सुमीले 17 गावाचे. तिने सांगून येतो की आज ये म्हणून संध्याकाळी ये जो. आता पाहुणे रावणे म्हटले की भांडे निघतातच. अहो तीच आहे ते माधुरीच्या घरी भांडे घासून राहिली, आता आली घंटाभर झाले. असं का फार सुद्धा मग तिच्या घरी जायचं कामही नाही, एवढा जा नाही म्हणलं माझी वार येते. मग ती सांगून तिले का वा माझ्या घरी आले नाही भांडे घासायला. <laughs> आले ते आई, आई म्हटलं ताई दादा आले.
ओय आली वाटते बाई.
हा येतो, हात धुतो.
<laughs> या या या, वाटतच होती तुमची.
<laughs> उशीरच झाला बाबा. हे पा, निघता निघता काय ते उशीरच होते. मी म्हटलं तर वहिनीला म्हटलं तर वहिनी उद्या सकाळी येऊ आम्ही, संध्याकाळी वापस जाऊ. पण कसलं मी गेलो उशीरच होते. सकाळी तर हाच नाही उठला लवकर, आणि हा उठल्यावर मग तरी पण झालंच त्यांनी. हो ना ताई, तुम्ही म्हणाले सकाळी येतात, मी बाबाला तेच म्हटलं होतं ताई सकाळीच येतात, आम्ही सकाळपासून वाट पाहून राहिलो. म्हणून तुम्हाला फोन लावला आता की बाबा मला फोन लाव बाई, काहीच हुकलं ये ना.
हो बा, मी सुनबाईला म्हटलं म्हटलं काय सांगता नाही मग काम गिम नाही काही, आपण बसू म्हटलं वाट पाहत नाही येणार म्हणून सुनबाईला म्हटलं फोन लाव. <laughs> ये रे बाबू ये, या जावाई बा. हो. <laughs> तुमच्या इकडे पाणी मस्त आलं ना? हो, आमच्या इकडे काल दुपारपासून पाणी झालं ना, मस्त पाणी झालं. ये रे बाबू ये.
अरे आप्पाजी आहेत ना? हा उडी बापाले, भुलला का भुलला का बाबू, भुलला का? ओळखत नाही का बाबू? हा लय दिवस झाले आबाला पाहिलं नाही, भुलला.
<laughs> अरे बापा, आबाले भुल का? हा? आबाले भुलत असतात का बापा? आले तर लय याद येते बापा, दिवसातून टक्के तो येतच अशी नाताची याद.
<laughs> हो का आई? आई कशी आहेस तू?
माय मला काय झालं साजरी मग काय आहे का तो पुढे धडे तुम्ही उभी हाव. <laughs> ते अंदर पाणी ठेवलं मी, पाय धुवाले जवळ बाय योगिता तर टावेल काढतो नवा, पाय धुवाले. हो ये रे बाबू, ये माझं आबाजवळच राहा लागते का? काय काय झालं माय बाबा, असं तोंड कोण कुडू मुडू माय बाई, होय काय का?
आई तो गाडीत झोपला होता. काय नाही ओळखतात नाही काय तर आता ते नवीन नवीन बाप्पा, मग एकदा ओळख होऊ दे ना.
अरे बापा रे बापा रे, लो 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 लोळा आला लोळा आला बाबू, घे बाई बाई घे, लोड लोड नको लेकराला, आल्या आल्या घे त्याले. जा रे बापा, तो आई जोड जाय बापा. हा <laughs>
ये वहिनी, अजून माल भरला का तुम्ही? हा
हो, आता सगळ्याच प्रकारचे केलं, म्हणजे लेडीज इनरवेअर सुद्धा ठेवलं आणि लहान मुलींचे फ्रॉक सुद्धा ठेवले ते आता लहान मुलींचे ड्रेस समजा असं.
हो का? बापरे, अजून काम वाढलं. <laughs> आता जशी दगदग कमी का लागत होती. मी तर म्हटलं आई म्हणे माल कमी करतो माल कमी करतो असं म्हणे, मागच्या वेळेस फोन केलता तो आई म्हणे जशी, तर म्हटलं कमीच केला.
नाही नाही, आई म्हणत होते, आपण म्हटलं नाही का कसं ते मग मग कस्टमरचं लिंक तुटते ना. आता कसं गावातले सगळे आपल्याच दुकानात येतात, गावात पर्यायच नाही ना. हा? आणि कसं कोणाला वाटते तिकडे गेल्याशिवाय इथंच भेटते ना असं. आणि मी चांगलाच ठेवते ते, अजिबात हलका कपडा असं काहीच नाही ठेवत. आणि उधार देतो आम्ही त्याच्याच्यानं, मग गावातले लोक घेतातच. आता हे मजूर करणारे असले कसं उधार दिलं तर मग हे मजुरीवर फेडतात, नाहीतर मग त्यांना बरं वाटते जरा, त्यांना वाटते आज नाही द्यायला लागत ना पैसा, द्यायला लागते 2 दिवसानं, 8 दिवसानं, 15 दिवसानं, काही काही तर खाते आहेत करून ठेवेल. <laughs> 6-6 महिन्यानं पैसे देतात.
हो का? <laughs> असं का? बरं आहे, बुडवत नाही कोणी, देतात आणून.
बुडवतीनच काय, आई त्याच्या घरात चक्रा मार सुरूच असते ना. <laughs> आपल्या आई पैसे सोडतात काय कोणाले? मला नाही म्हणा लागत काही, आई सांगतात पण उधारा जमा करून.
आत्या असते का सोबतीले? का आत्या येत नाही माझ्या दुकानात?
नाही, आत्याही असतात. हो, आत्याही असतात, ते असतात आत्या पण. आत्यालाही चालू आहे बाचं की बा किराणा दुकानसारखं लावून देतो म्हणून, पण ते आत्याचंच नाही म्हणणं आहे. आत्याचं म्हणणं आहे मग ते सुचणार नाही हे नाही. आणि ते मामा आता मळ्यातच असतात ना, तर मग मामाले कसं आहे, बरं आहे मळ्यात काम, मामाचा स्वभाव जरा ऐदी आहे. <laughs> अंग राखू. मळ्यात कसं आहे, रोज काही काम नसते. त्या मामाचं वाटलं किराणा दुकानात रोज बसा लागेन सकाळून संध्याकाळपासपर्यंत समजा जसं, आणि दुपारी झोपलं तरी मग गिराईक आलं की उठाच लागते. मळ्यातलं कसं सकाळी जातात मस्त 9 वाजता घरी येतात, अजून एक चक्कर मारायला जातात, अजून 12 वाजता घरी येतात, मग काय डायरेक्ट संध्याकाळीच जातात. असं आहे ना, त्याले मस्त ड्युटीच लागली ना ते. मळ्यात काय एका 2-3 दिवस असते काम जर असलं काही तर, नाहीतर काही काम नसते. त्याच्यात मामाला असं वाटतेच बरं आहे, कुठं दुकानाचं लचण लावून घेता, म्हणून ते मामाच नाही म्हणून राहिले खरे तर. नाही तर बाबाचा विचार होता की किराणा दुकानसारखं टाकून देतो बा.
<laughs> हो का? नाही मामा थोडीशी आहेच ते आळशी, पण जाऊ दे ना, खूप बरं गुण राहिले. का गं आता गेली कुठे पण?
अहो ते त्याच्या घरी गेले होते. ते काय त्याच्या गावात कोणतरी वारलं, याच्या घरातलंच आहे ते. आता मग जाच लागते तर तिथं गेल्या. त्याला माहित झालं तुम्ही येऊन राहिले तर म्हणत मी लवकर येतो लवकर. माती किती नशीन झाली, आता घरातलं काम थांबाच लागते ना.
आई आली अगरली घेते येते ना. नाही घ्यायचं नाही, ते हात नाही लावायचा, दुरून पाहायचं. म्हणजे मामी ओरडते बाप्पा. आई घेते ना, घेते ना. आई म्हटलं ना घ्यायचं नाही, तुझं काय कामाचं आहे ते, घ्यायचं नाही ते. ते मामी ओरडते बाप्पा.
<laughs> घेऊ दे ना ताई, काय घेतो, घे घे.
घेतो ना, घेतो ना, घेतो ना, घेतो ना. नाही नाही नाही, इकडे इकडे श्याम इकडे. योगी तर ओढते सगळं, तुझं सगळं सामान पाहून टाकीन. त्याला काय करते? श्याम इकडे लवकर चल, लवकर. ते मारते बाप्पा. आता मला नको सांगू, मी चालली. मांजर आहे त्याच्या मागे, मांजर. म्याव म्याव. तेव्हा मनी आली, मनी ये ग मनी, ये ग मनी. म्याव म्याव. मनी मनी म्याव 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 म्याव. हा ये इकडे ये इकडे. मनी ये बाप्पा त्याच्या मागे. हात नको, कशाला हात नाही लावू. ये ते मनी चावते. म्याव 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 म्याव.
<laughs> मांजरले भेते वाटते.
तेवढ्या मांजरलेच ते भेते पाहिजे तो, नाही तर कशालाच भेट नाही. दिवसभर घरात असंच चालू असते त्याचं. हे ओढते ओढते, कोणतं सामान कुठे ठेवत नाही. धरले ओढलं. अलमारीची चाबी जर लागली नसली की बरोबर उघडते ना हो, अन सगळे कपडे ओढून टाकते. पाळ पूळ करणं लय आवडते त्याले. इथं किती वेळ तू आहे म्हणून ते पाहून राहिलं. ते तरी झालं होतं, ओढून त्याला काही म्हटलं नाही ना, ते सगळं दुकान खाली करते तुझं.
<laughs> श्यामा, मन्नीचा भेव लागते.
म्याव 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 आई, म्याव म्याव आई. हो म्याव आली, म्याव आली म्हणते तो. हो मामी सांग म्याव आली बापा, हात नाही लावायचं म्हणा. हात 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 नाव नाही, नाव नाही, हाता नाही, मावची म्याव म्याव.
<laughs> म्याव येते म्याव. हो किती बोलते, किती बोलते. आता आमच्या घरीच राहून जा तू. हं? किती बोलते. अरे ताई मला यांना या जा म्हणायला की भाई आहेत ना आमच्या इथं कल्ला करतात. वरच मी म्हणते की नाही श्याम झोपला का, आई म्हणतात झोपला म्हणते का, असं आहे ना तो.
आ काही नाही म्हणा लागत आतापासून. मग मोठा झाला की म्हणतात इतकुच्या लेकराला काय या जा म्हणा लागते. <laughs> आईले काय, आई काही लावते.
नाही बाप्पा, आई बोलतातच. मग तर माझ्याकडे पाहत जात. मी म्हटलं की नाही ये रे श्यामा.
कॅम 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 मी मी कॅम कॅम.
हो तू तू श्यामा, बापरे मावा समजते. इथं कोण श्यामा आहे, कोण आहे इथं श्यामा?
मी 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 थांबा थांबा थांबा. <laughs> तू म्हणते हाय म्हणते श्यामा, मी श्यामा म्हणते. <laughs>
हो ना, दिवसभर टाइमपास आहे नाही, झोपत नाही दुपारी?
झोपते कधी कधी झोपते घरी. घरी टेन्शन नाही मला, आजी आजी जवळच असते तो बस. आबाजी घरी असले की आबाजी जवळ, नाही तर आई जवळ.
हो ना, ताई घ्या ना, तुम्हाला यातली कोणती बा, ह्या ना नवीन आलाय हा ना ते काही डिझायनर साड्या सुद्धा आल्या आपल्याकडे आणि काही कॅटलॉग पॅन्ट पण आहे. तुम्हाला जो आवडते तो या बघा.
नाही हो वहिनी, आता कशाला साडी पाहिजे? आता का दिवाळी आहे का उन्हाळा आहे? अहा, आता साडी नाही पाहिजे मला. राहू दे, आता दिवाळीला येतेच मी, मग जा.
तर मग असं थोडी आहे, दिवाळीला दुसरी. आपलंच दुकान आहे ना, आपल्याला कुठं बाहेर जायला लागते. ताई हे बघा, याच्यातल्या ना, याच्यातलं मला पण ठेवायची एक, पण आई मला तू ठेवू ते साडी नसवल्याशिवाय साडी घेऊन ये ना आता, तर म्हणून ताई याच्यातली ठेवा तुम्ही, खूपच छान आहे.
नाही नाही वहिनी, हे पहा ऐका तुम्ही, आता नाही पाहिजे साडी बिडी, म्हणजे भेटीला आले तुमच्या, साडी नाही पाहिजे. चला. नाही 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 पाय नाही पाय नाही.
<laughs> तुला पाहिजे साडी? साडी देऊ श्याम, देऊ का साडी एक? हा ताई तुम्ही नाही म्हणतोय, नाही म्हणते लगी. नाही साडी नाही नाही आता आई श्यामाच्या आईले नाही देत, पण श्यामाले देत एक साडी. <laughs> मी नाही म्हणून राहिला म्हणतोय नाही म्हणे.
नाही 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 पाहिजे, नाही पाहिजे.
नाही पाहिजे, नाही पाहिजे असं का? नाही नाही, आता श्यामाले तर साडीच घालून पाठवतो मी. हा? श्यामाच्या आईला देत नाही पण श्यामाला देतो बाई आता जरूर साडी. हा?
<laughs> काय म्हणते राजू, कधी येते आता?
आता काय, आता 1-1.5 महिन्यानंतर, 2 महिन्यानंतर सुट्ट्या. आता आता राखीच्या वेळेस आले तर भरपूर दिवस होते ना, 8 दिवस होते.
हो ना, सांगत होता. हं. तुमचे आई बाबा मजेत? तब्येत तर चांगल्या आहे त्याच्या? गेल्या होत्या की नाही भेटीला?
कसलं होतं आई, एवढ्यात गेलं जाणंच नाही झालं. आता हे आल्या राखीच्या वेळेस म्हटलं जाऊ, पण काय सो झालं नाही जाणं. तशी तब्येत चांगली आहे, फोन चालूच असते.